नमस्कार मंडळी, मी अनुजा. या व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आम्ही आमच्या बाप्पा आणि गौरीच्या सजावटीसाठी आम्ही एक खास foldable stand वापरत आहोत. हा खास गणपती foldable stand कोणत्याही स्पॅनरशिवाय फक्त पंधरा मिनिटात असेंबल होतो. घरातील कोणीही व्यक्ती याचा से सेटअप करू शकतो आणि याला silver coating आहे, त्याच्यामुळे स्क्रॅचेस वगैरे पडत नाहीत. हा स्टँड मी दोन हजार एकवीस साली पुणे Narhe इथून घेतला होता सोलारिस यांच्याकडून आणि त्याची किंमत साधारणतः तेव्हा पंधरा पंधरा हजार रुपये होती. स्टँडला तीन पायऱ्या आहेत आणि चार मजबूत खांब आहेत आणि जर तुम्हाला उंची वाढवायची असेल स्टँडची तर त्याला एक्सटेन्शनसुद्धा त्यांच्याकडे भेटतं. आता हा टेबल वेगवेगळ्या साईजमध्ये पण अवेलेबल आहेत. गणपतीसाठी तीन फीट तर गौरी डिस्प्ले स्टँड तीन, चार आणि पाच फीटमध्ये अवेलेबल आहेत. स्टेप्स आणि मंडपचे पण ऑप्शन्स आहेत. आम्ही चार बाय दोन फुटाचे स्टँड घेतले आहेत. मंडपला डेकोरेशनसाठी हुक्स दिलेले आहेत, त्यामुळे फुलांची माळ किंवा मंडपाचं कापड सहज अडकवता येतं आणि त्यामुळे भिंतीला खिळे ठोकायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे हे पूर्ण स्टँड चार बाय दोनच्या खोक्यामध्ये पूर्ण फोल्ड करून आपल्याला ठेवता येते. कॉम्पॅक्ट साईज असल्यामुळे जिथे स्पेसचा इश्यू आहे तिथे आपण हे स्टँड नक्कीच यूज करावे. स्टँडमुळे सजावटीला एक वेगळं सौंदर्य आणि सोय मिळते आणि आम्ही आमचा बाप्पा स्वागत अजून खास होतं. धन्यवाद.